नमस्कार, Padmavati Gardenमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी नर्सरीमधनं ही रोपं आणली आहेत. हे निळ्या फुलांचं शोभेचं झाड आहे. हे टोमॅटोचं झाड, हे पण शोभेचं आहे. हे आहे, शोभेचं आहे. हे वांग्याचं झाड, हे शेवंती, कुंदकळ्यांची 2 रोपं आणली आहेत. एक एक आणि हे दुसरं, हे 2 कुंदकळ्या. सनफ्लावरचं आणलं आहे, गुलाबाचं, रेड गुलाब आणि पिंक गुलाबीचं आहे आधीच. आणि हे ॲस्टरचं झाड आहे, फुले येऊन गेली आहेत. हे लाल शोभेचं झाड, बोगनवेल अशी रोपं आणली आहेत. आता ती उद्या परवा लावूया आपण. सदाफुली, लाल शेवंती, पिवळा शेवंती, गुलाबी शेवंती, पलीकडे गव्हांकुर आहे.